डोंबिवलीत कंपनीच्या स्फोटात बेपत्ता झालेल्या पतीच्या शोधासाठी पत्नीची आद्रहाक. 8 दिवस झाले तरी शोध लागत नसल्याने नातेवाईक हवालदिल. शोधकार्यात प्रशासनाकडून कोणतेच सहकार्य मिळत नसल्याचे नातेवाईकांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अमुदान कंपनीत स्फोट होऊन 8 दिवस पूर्ण झाले तरी देखील मनीषा जोंधळे यांचे पती अद्यापही सापडलेले नाहीत. मनीषा जोंधळे यांचे पती अनुदान कंपनीत वॉचमन म्हणून काम करत होते. मात्र स्फोटानंतर ते अद्याप सापडलेले नाहीत. याबाबत त्यांच्या पत्नीला कोणतेही प्रशासन मदत करत नसल्याचे दिसून आले आहे. याबाबत सरला जोंधळे यांनी सांगितले की, मला 3 मुली आहेत. गेल्या 8 दिवसापासून मी या ठिकाणी येते, त्यांना शोधायला आम्ही येतोय. माझ्या छोट्या मुली आहेत, त्यांचं पुढे कसं करू? मला माझे पती हवे आहेत. डीएनए टेस्टचे रिपोर्ट अद्याप मिळाले नसल्याने कोणताही पुरावा हाती राहिलेला नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. तर मनोज जोंधळे यांच्या नातेवाईकांनी सांगितले, स्फोट झाल्यानंतर मनोज जोंधळे यांचा काहीच पत्ता लागला नाही. प्रशासन सांगतंय डीएनए रिपोर्ट आल्याशिवाय काही मदत करू शकत नाही. प्रशासनाचा असा निर्णय असेल तर प्रशासनाने हे काम लवकर करावं आणि मृतांच्या नातेवाईकांसाठी प्रशासनाने काय निर्णय घेणार हे आम्हाला अपेक्षित आहे. त्यांच्या भवितव्यासाठी प्रशासनाने काहीतरी मदत करावी ही आमची अपेक्षा आहे.
मुलगी हँडिकॅप आहे मोठी, छोटी एक 12 वर्षाची, एक 9 वर्षाची. माझ्या 3 मुली आहे. त्यांचं पुढे काय मी आणि कसं करू? मी काम करू का शिक्षण बघू त्यांचं आता पुढे?
किती दिवसापासून या ठिकाणी येत आहे तुम्ही?
8 दिवस झाले आम्ही रोज येते.
काय सांगितलं जातंय तुम्हाला इथे?
भेटेल भेटेल, डीएनए रिपोर्ट आल्याच्या नंतरच सांगतील बोलते.
ज्या क्षणाला घटना घडली त्याच्यानंतर बॉडी खूप हे झाली आहे, बॉडी तसं झालं आहे, डीएनए येऊ द्या, हे करू द्या, पण कुठेच काहीच तपास लागत नाही.
ठीक आहे, बस एवढंच. हां.
इथून सांगतात तुम्ही घरी जावा, आम्ही तपास करतो, हे करतो, ते करतो. कोणी एक शब्दाने आम्हाला काही सांगत नाही. आम्ही काय करायचं? आमच्याकडून कमीत कमी आम्हाला एवढी अपेक्षा आहे, कमीत कमी जिंदा नाही तर मुर्दा आम्हाला काहीतरी द्या. हां, आम्ही काय आम्ही आजपर्यंत अशा अपेक्षा लावून बसलेलो आहे का? कुठेतरी येतील, भेटतील आम्हाला, नाहीतर कमीत कमी प्रशासनाने आमची पुरेपूर मदत करून जे काय आहे ते पूर्ण व्यवस्थित करून द्यावा. 3 मुलींची आणि तिची दखल घ्यावा, जेणेकरून त्यांना कधी भविष्यात त्रास झाला नाही पाहिजे. एकट्या बाईंनी काय करायचं 3 मुली घेऊन? ज्या क्षणापासून झालंय त्या क्षणापासून आम्ही वाट बघतोय. आज येतील, उद्या येतील, परवा येतील, काही कोणी काही सांगत नाहीये. पोलीस लोक पण आमची मदत करतात इथपर्यंत ठीक आहे, पण काही कोणी सांगत नाही आम्हाला. आम्ही येड्यासारखं अन्न पाणी सोडून इकडे तिकडे पळतो रात्रंदिवस. काय करायचं? त्यांची आई खूप आजारी आहे, त्यांच्या आईला कोण बघणार?
काहीतरी करा तुम्ही, अर्जंट याचं काहीतरी तपास लावा. आम्हाला कमीत कमी 8 दिवस झाले, थोडंसं तरी काहीतरी सापडू द्या, जेणेकरून आम्ही पुढचा काहीतरी निर्णय देऊ. प्रशासनानं पूर्ण याची दखल घेतली पाहिजे. सामान्य माणसाचं काय होतं हे प्रशासनाला याचं कसं कळणार, याच्या वेदना काय आहे या? हं? एक एवढी छोटी मुलगी, त्या तिच्या बापाचं काय झालं, तिला पप्पा कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. त्या मुलीने काय करायचं, हं? तिला हेही कळत नाही आपला पप्पा कुठे गेलाय, काय करत, पप्पाचं काय झालंय, त्या लहान मुलीने काय समजायचं?